आहो, समजा तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेतलंय आणि तुमच्या वर्गात लय मोठ्या पोर आहेत, तर तुम्ही कोणासोबत फिरायला जाणार? हा, हे तर लय सोपा प्रश्न आहे. जे चांगले दिसेल त्यासोबतच जाणार फिरायला, दुसरं कोणासोबत जाईन? मुडदा बसेला तुझा. मला सोडून तिथं काय करत होते? मी इथं असताना तुम्ही तिकडे ॲडमिशनच घेतलं कसं काय? आता तुम्ही गेले. बरं, आता पुढचा प्रश्न आहे. समजा दरवाजावर एक सुंदर अशी मुलगी आली आणि तुम्ही मग दरवाजा उघडणार का नाही? हायला, तू बी प्रश्न असे विचारायला लागले. आणि दरवाजा कोण नाही उघडणार? कोणी उघडणार? माझ्या जागी कोणी असतं तरी त्याने उघडला असं दरवाजा, त्यात काय? आता दरवाजा वाजला म्हणल्यावर दरवाजा उघडणार नाही तर काय लावून घेणार का परत? काय तू प्रश्न विचारायला लागली?
A few moments later.
मला हे सांगा, तुम्हाला कसं कळालं की दरवाजा पोरगीच आहे म्हणून? कसं लगे हॅ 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 थोबाड रंगीला पाहिजे चांगलं. तर आता पुढचा एकदम महत्वाचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर एकदम बरोबर द्यायचं बघा. मला सांगा, समजा एका साईडला तुमची फेवरेट गोष्ट आहे आणि एका साईडला मी आहे, तर तुम्ही कुणाला निवडणार? मी तुलाच निवडणार.